पहा, आपल्याला या मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने आहे, फक्त लक्ष द्या तुम्ही. मी अगोदर वाक्य वाचते, वाचल्यानंतर वाक्यावर थोडं विचार करायचं की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. पहा इथं, तू केव्हा येणार आहेस? तू केव्हा येणार आहेस? येणार अजून पुढं आहे, पुढं घडणारी घटना आहे. म्हणजे हे साध्या भविष्य काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. कशावरून? तर या वाक्यामध्ये केव्हा हा शब्द प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे हे वाक्य साध्या भविष्य काळातील प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्य असेल, कोणत्याही काळातील प्रश्नार्थक वाक्य असेल तर इंग्रजी वाक्यात एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच येणार. एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच घ्यायचे. पहा इथं, तू केव्हा येणार आहेस? आता केव्हाला काय म्हणायचं इंग्रजीमध्ये? When. W H E N, when. साध्या भविष्य काळातील प्रत्येक काळामध्ये सहाय्यकारी क्रियापद आहे. प्रत्येक काळामध्ये सहाय्यकारी क्रियापद वापरायचे आहेत. साध्या वर्तमान काळामध्ये डू किंवा डज, साध्या भूतकाळामध्ये डीड, साध्या भविष्य काळामध्ये विल. म्हणजे इथं साध्या भविष्य काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक शब्दानंतर विल हे सहाय्यकारी क्रियापद येणार. When will, when will. दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद भविष्य काळामध्ये विल आणि शल, विल किंवा शल कोणतंही एक सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे. When will, you साठी विल आहे. When will आणि कर्ता कोण आहे? तू आहे. सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता येणार आहे. वाय ओ यू, यू म्हणजे तू, कर्ता. When will you येणार, येणारला C O M E come हे क्रियापदाचे पहिले रूप येणार आहे, कारण इथं विल आलेलं आहे. विल आलं क्रियापदाचे पहिले रूप. Will come म्हणजे येणार, येतो म्हणजे कम. तू केव्हा येणार आहेस? When will you come. पुढचं वाक्य पहा, मी लगेच निघणार आहे. तुम्ही केव्हा येणार आहात? तर ते उत्तर काय असते? मी लगेच येणार आहे किंवा मी लगेच निघणार आहे. पहा, हे देखील साध्या भविष्यकाळातील होकारार्थी वाक्य आहे. साध्या भविष्यकाळातील होकारार्थी वाक्य आहे. मी लगेच निघणार आहे. आता बघा, भविष्यकाळ म्हणलं की विल हे सहाय्यकारी क्रियापद येणारच. मी लगेच निघणार आहे, मग एक नंबरला कर्ता घ्यायचंय. साध्या भविष्यकाळातील होकारार्थी वाक्य असेल, साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल, साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य असेल तर एक नंबरला कर्ता येत असतो. कर्त्यानंतर भविष्यकाळामध्ये सहाय्यकारी क्रियापद. मी आय आणि भविष्यकाळी वाक्य आहे, मग विल येणार, शाल शाल पण चालतंय. I will निघणार, leave, L E A V, leave म्हणजे सोडणे, निघणे. I will leave लगेच. लगेचला काय म्हणायचं इंग्रजीमध्ये? Immediately. I double M E D I A T T T L Y, immediately म्हणजे लगेच, ताबडतोब. I will leave, I will leave, will आलंय लक्षात घ्या. I will leave immediately. मला थोडा उशीर होईल. तू केव्हा येणार आहे? मी लगेच येणार आहे. मला थोडा उशीर होईल अशी उत्तरे आपली असतात. मला थोडा उशीर होईल हे देखील साध्या भविष्यकाळातील होकारार्थी वाक्य आहे. भविष्यकाळ म्हणलं की दोन नंबरला विल हे सहाय्यकारी क्रियापद येणार. मला थोडा उशीर होईल, I will, I will. भविष्यकाळामध्ये शाल किंवा विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचंच. I will, I will be a little, L I double T L E, little म्हणजे लहान आपण अर्थ घेतो, पण इथं थोडा उशीरला little, a late, a little late, L A T late म्हणजे उशीर. I will be a little late, मला थोडा उशीर होईल. I will be a little late. अजून कोणी आलं नाही का? अजून कोणी आलं नाही का? हे वाक्य पूर्ण वर्तमान काळातील आहे. आलं नाही का, गेले नाहीत का, पाहायचं. अजून कोणी आलं नाही का, पूर्ण वर्तमान काळातील वाक्य. पूर्ण वर्तमान काळामध्ये कोणती सहाय्यकारी क्रियापद वापरतात? पूर्ण वर्तमान काळामध्ये अनेक वचनी कर्त्यासाठी हॅव, एक वचनी कर्त्यासाठी हॅज. इथं हॅज हे सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला वापरायचं आहे, कारण हे पूर्ण वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. प्रश्नार्थक वाक्य असतील तर ते सहाय्यकारी क्रियापदे एक नंबरला येतात. इथं हॅज येणार आहे. Has, has no one, has no one कोणी, has no one come, C O M E come, yet, Y T yet म्हणजे अद्याप, अजून. हॅज नो वन कोणीही, कोणी, no one. Has no one come yet, has no one come yet. Has आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप कम, केम, कम हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅज आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप येत असतो. Has no one come yet, has no one come yet.
पहा, तू किती उशीर करत आहेस? करत, जात, येत, जेवत, वत, रत. क्रियापदाचे शेवटचे अक्षर रत, वत आणि त्यानंतर जर आहे, आहेस असेल तर चालू वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद. सहाय्यकारी क्रियापदांना इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. हे चालू वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण या वाक्यामध्ये किती हा शब्द आहे, किती हा प्रश्नार्थक शब्द आहे. मग इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक नंबरला काय येणार? एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच येणार. किती उशीर, how late. कितीला how, H O W how म्हणजे किती, किती उशीर, how late, L A T late. किती उशीरला how late, how late you are किंवा are you. A R E are हे चालू वर्तमान काळातील वाक्यांसाठी म्हणजे आहेस या शब्दासाठी आर वापरतात. How late are you, how late you are असं पण चालतंय. तुला यू आलेला आहे. किती उशीरला how late आणि आहेसला आर, तुला you. How late are you. आज आमच्यात कार्यक्रम आहे. आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे, पण आहेसाठी इज वापरायचं का आहेसाठी हॅव वापरायचं? पहा इथं, इथं आहेसाठी हॅव येणार आहे. काय येणार आहे तर एखादी वस्तू तुमच्याकडे आहे, काय तर तुमच्याकडे पेन असेल, पेन्सिल असेल, वही असेल, ड्रेस असेल, तुमचे चप्पल असतील, तुमच्याकडे कोणती वस्तू आहे हे सांगण्यासाठी तुम्ही ह्या वापरता. तुमच्याकडे पेन आहे समजा, I have a pen. तुमच्याकडे नवीन ड्रेस आहे, I have a new dress. तसं आमच्यात कार्यक्रम आहे, आमच्याकडे आमच्यात कार्यक्रम आहे, we have, we have येणार आहे. इथं हॅव का येणार आहे तर एखादी वस्तू आमच्याकडे आहे त्यावेळी हॅव वापरतो. तसं कार्यक्रम आहे आमच्यात, आज आमच्यात कार्यक्रम आहे. आजला today, T O D A Y, today म्हणजे आज, टुडे म्हणजे आज, येस्टरडे म्हणजे काल, टुमारो म्हणजे उद्या. टुडे आमच्यात, वी, वी आता आहेला हॅव घ्यायचं आहे, एच ए व्ही have, आमच्यात आहे, माझ्याकडे काहीतरी आहे, आमच्यात कार्यक्रम आहे. We have, we have a program. Program, program म्हणजे कार्यक्रम. आमच्यात प्रोग्राम आहे, आमच्यात कार्यक्रम आहे. We have a program म्हणजे आमच्यात कार्यक्रम आहे. Today we have a program.
कार्यक्रम छान झाला. आमच्याकडे कार्यक्रम होतं पण आता तो छान झाला. कार्यक्रम छान झाला. कार्यक्रम ला काय म्हणायचं? Program. P R O G R A M, program. Was, W A S, was. Program was great. G R E A T, great म्हणजे छान, मस्त. Program was great. जेवण झालं का? जेवण झालं का? पूर्ण वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य आहे. पूर्ण वर्तमान काळातील आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये कोणती सहाय्यकारी क्रियापदे वापरतात? पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. जेवण झालं का? Have you eaten? Have, H A V, have. पूर्ण वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणून एक नंबरला हॅव हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. Have. Have you, have you eaten? E A T E N, eaten. बघा, ईट, एट, इटन. Have आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप येत असतो. Have you eaten? ईटचं क्रिया, ईट या क्रियापदाचं तिसरं रूप आहे इटन. Have you eaten? पहा, मी आज काहीच स्वयंपाक केले नाही. मी आज काही स्वयंपाक केले नाही हे वाक्य पूर्ण वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. नकारार्थी कशावरून ओळखायचं? वाक्यामध्ये नाही, नको, नसते असेल तर ते वाक्य नकारार्थी असेल. हे वाक्य सा-, पूर्ण वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव किंवा हॅज हे सहाय्यकारी क्रियापद आपल्याला वापरायचं आहे. मी आज काही स्वयंपाक केले नाही. आय एक नंबरला कर्ता. I have not, H A V have, N O T not, नाही साठी नॉट आलेला आहे. हॅव हे सहाय्यकारी क्रियापद आहे. I have not cooked, C double O K E D, cooked हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅव आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप येत असतो. I have not cooked, काहीच, anything, A N Y T H I N G, anything म्हणजे काहीच. I have not cooked anything. आजला today, T O D A Y, today म्हणजे आज. I have not cooked anything today. आज खूप काम होतं, आज दिवसभर माझ्याकडे खूप काम होतं. Today, T O D A Y, today was, today was a lot, L O T lot म्हणजे खूप, a lot of work, work म्हणजे काम, W O R K work म्हणजे काम. टुडे म्हणजे आज, वाज म्हणजे होतं. Today was a lot of work.